माजी विद्यार्थी संघ 2012 व 13चा स्नेहसंमेलन निमित्त तब्बल 13 वर्षांनी एकत्र. नमस्कार, आपण पाहत आहात G9 Marathi. तर या कार्यक्रमांचा संपूर्ण लाईव्ह आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी युनुसभाई पठाण. तर पाहूया सविस्तर. नेवासा तालुक्यातील देडगाव येथील अहिल्याबाई होळकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील माजी विद्यार्थी संघ 2012 व 13चा स्नेहसंमेलन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. SSCची बॅच सुटल्यानंतर गेली 13 वर्षात सर्व मित्रपरिवार विखुरला गेला होता. परंतु काही विद्यार्थ्यांच्या पुढाकाराने पुन्हा सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी एकत्र आणण्याचा मानस केला व अखेर 25 ऑक्टोबर रोजी सर्व विद्यार्थी एकत्र शाळेत आले, तर एकमेकांना पाहून आनंदाने भारावून गेले होते. यावेळी त्यांनी आपल्या दहावीची वर्गखोली सजवून त्यामध्ये थाटामाटात प्रस्थान केले. यावेळी सर्व विद्यार्थ्यांना व विद्यार्थिनींना फेटे बांधण्यात आले होते, तर शिक्षकांचाही सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला ज्येष्ठ नागरिक बाजीराव पाटील मुंगुसे अध्यक्ष म्हणून लाभले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक Swarupchand Gaikwad sir, Dilip Karale sir, Khemnar sir, Pise sir यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तर काही विद्यार्थ्यांनी आपण शाळेचे देणे लागतो या उद्देशाने काही ना काही शाळेला हातभार लावण्याचा प्रयत्न करू असे प्रतिपादन केले. यावेळी विद्यार्थ्यांच्या जुन्या आठवणीला उजाळा मिळाला. त्यांनी खो खो असे खेळ खेळत दिवसभर शाळेचे सगळे मी वातावरणात एकमेकांसोबत गप्पा गोष्टी करत दिवस आनंदात घातला. यावेळी सृष्टी कांबळे, शीतल मडके, शीतल वाघुले, वैशाली शेटे, रुपाली पाटील, संध्या उघडे, शीतल चामुटे, पूजा सांबारे, उज्ज्वला चव्हाण, सीमा मगर, सृष्टी गुंजाळ, कांचन वेलेकर, सोनाली ठोंबरे, सुवर्णा काळे, सुषमा मुंगुसे, दीपाली खराडे, रुपाली माने या विद्यार्थिनी, तर अमित कोलते, अजित बनसोडे, विशाल हिवाळे, मंगेश मुटकुळे, अविनाश कुटे, बाळासाहेब भिसे, विकास आठरे, प्रशांत तांबे, कुलदीप कुलट, लक्ष्मण गोपणे, अमोल गोयकर, गणेश गोयकर, ज्ञानेश्वर तांबे, संदीप गिहिनीनाथ मुंगुसे, विवेक औटी, अक्षय चेडे, बाळासाहेब कोकरे, सदाशिव कोकरे, शुभम नांगरे, विजय देवकाते, सत्यम कुटे, सागर मुंगुसे, बाबासाहेब मुंगुसे, संदीप अशोक मुंगुसे, सागर बताडे हे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वर्गात घेण्यात आलेल्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार युनुस पठाण यांनी केले, तर आभार कुलदीप कुलट यांनी मानले.